नमस्कार. आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar सादर करीत आहे आपल्या यूट्यूबवर माझी गाडी माझा नेता. माझी गाडी माझा नेता, नेत्यांचे अंतर्मन उलगडणारा कार्यक्रम. चला राजकीय नेत्यांनो, आपल्या कार्यकर्त्यांना बोलकं करा, संपर्क करा. Ratnakar Ausekar अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला संपर्क करा जर आपणास आमच्या कार्यक्रमात सहभाग घ्यायचा आहे. चला कार्यकर्त्यांनो, बोलायला शिका. बोलल्याशिवाय राजकारणात तुम्हाला काहीही स्थान नाही. त्यामुळं बोलता हे आलंच पाहिजे आणि तुम्हाला बोलतं करणार आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. तर संपर्क करू शकता. सर्व पक्षांच्या राजकीय नेत्यांना आव्हान आहे, कार्यकर्त्यांना पाठवा, बोलतं करा, हुशार करा, विकास करा. संपर्क करा आवाजांचा बादशाह Ratnakar Ausekar. चला.